नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आहे मार्गशीर्षचा चौथा गुरुवार. तुम्हाला सगळ्यांना गुरुवारच्या हार्दिक शुभेच्छा.
इथं आपली वेणी, हार आणि दुसरा कलश हार आपल्याला तयार आहे इथं.
इथं आधी मी कलशाला आधीच हार वगैरे वस्त्र वगैरे घालून घेते, कारण की वरती ठेवल्यानंतर पाट हलतो वगैरे, त्याच्यामुळं वरती नाही केलेलं. सगळं लावून झाल्याच्यानंतर मी वरती ठेवणार आहे कलश. कलशमध्ये मी इथे आंब्याचं पान, डाळिंबाचं पान, पेरूचं पान आणि सीताफळाचं पान असे पानं, विड्याचे पानं असे वापरलेले आहेत. या आधी पण मी व्हिडिओमध्ये काय कोणती कोणती पानं मी इथं फ्रूटची वापरलेले आहेत ते दाखवले आहे ती.
सगळ्यात पहिलं गणपतीला, श्री गणेशाला दूध पाण्याने स्नान घालून परत पुसून अक्षदावर ठेवलेलं आहे. सगळ्या पूजेची, सगळ्या कार्याची शुभ म्हणजे गणपतीपासून होते, त्याच्यामुळे आधी गणपतीला आपण स्नान घालून आपण पुढचं पूजा केलेली आहे. इथं पाहू शकता तुम्ही, एक चांदीचा गणपती आहे आणि आपण विड्यावर जी सुपारी ठेवते अखंड ती सुपारी आहे. आणि बाकीचं आपलं कलश वगैरे फ्रूट्स वगैरे मांडून झालेले आहेत तिथे. वेणी कशी करायची ह्याचा व्हिडिओ मी मागे पहिल्या गुरुवारच्या व्हिडिओमध्ये अपलोड केला होता, त्याच्यामुळे आता काय वेणी कशी केली आहे मी ते काय दाखवलेलं नाही आहे. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये जाऊन पाहू शकता. ही घरच्या घरी बनवलेली वेणी आहे आपली आणि फुलांचा अभाव कमी असल्यामुळे एकच वेणी बनवता आली. त्यानंतर देवीचा साज सिंगार आपण करत आहोत इथे. बाकीच्या फुलांनी ते डेकोरेशन करायचं म्हणजे साधंसुद्धा आपलं फुलं मांडण्याचं चाललं आहे माझं इथे. काही काही फुलं शिल्लक होती, मग त्याच्यामध्ये दुसरी वेणी होणार नव्हती, त्याच्यामुळे एक हार, एक वेणी आणि कलशला हार असं बनवलेलं मी.
पूजा पूर्ण मांडून झाल्यानंतर होतं ते दीप प्रज्वलित करायचं. इथे तुपाचा दिवा मी लावलेला आहे आणि अगरबत्ती, धूप वगैरे लावायचं चाललेलं आहे माझं. आणि शेवटी जे राहिलेलं आहे ते मी करून घेणार आहे, रांगोळी वगैरे काढून घेणार, पोथी वगैरे वाचून घेणार आहे. किती प्रसन्न वाटायला लागलं वातावरण लगेचच दीप प्रज्वलित केल्यामुळे. अशी आहे आजची आमची पूजा, साधी आणि सिंपल. कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आता साधी सिंपल अशी रांगोळी काढून घेते मी.
त्यानंतर मी असं सर्कल काढून पान काढून तिथं फक्त देवीचे पावलं काढलेली आहेत आणि श्री महालक्ष्मी प्रसन्न असं लिहिलेलं आहे. साधी सिंपल आपली रांगोळी झालेली आहे इथे. हळदीचं लेपन, दारातली रांगोळी हे सकाळी झालं होतं आपलं, फक्त पूजा ही उशिरा झाली. त्यानंतर कथा वाचायची चाललेली.
श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री लक्ष्मी देवताय नमः. ध्यानी देवी श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगातील सौराष्ट्र देशाची मोहिनी आटपाट नगर होते. तेथे एक राजा होता. राजाचे नाव होते भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता. देवब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता. राजाच्या राणीचे नाव होते सुरतचंद्रिका. ती रूपाने सुंदर होती, पण स्वभावाने गर्विष्ठ होती. मागच्या जन्मी ती एका वैश्याची बायको. नवऱ्याचं तिचं भांडणं होई. घरी वैतागली, गेली निघून रानात. तिथे तिने पाहिल्या सुवासिनी. त्या करीत होत्या लक्ष्मीचे व्रत. तिनं पाहिलं व त्यांच्या प्रवृत्तीनं तसं व्रत केलं. दुःख गेलं, दारिद्र्य संपलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती करीत होती. पुढे गेली ती मरण. पुढचा जन्म स्त्रीचाच आला. पुढे भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी लग्न झालं. ऐश्वर्य हाती आलं. गर्वानं फुगली, गरिबांना विसरली, तोरताशांना फुगवू लागली. दास दासींवर खेकासू लागली. एकदा काय झालं, देवीच्या मनात आलं, राणीला भेटावं, मागची आठवण द्यावी, ती ओळखते का पाहावं. राणी राजवाड्यात मजेत राहत होती. राजा तिचं कौतुक करी. त्या दोघांना 7 मुलगे आणि एक मुलगी झाली. मुलीचे नाव ते श्याममाला. एके दिवशी अचानक देवीने म्हातारीचे सोंग घेतले, फाटकी वस्त्रे आली, हाती काठी घेतली आधाराला. हळूहळू पावले टाकत आली राणी भेटायला.
आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं, कारण की आणखी काय ॲड केलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळं नेक्स्ट पार्ट येऊ शकतो ह्याचा. आणि आजची पूजा तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला कनेक्ट राहा.